हाय, हॅलो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती आपलं परत एकदा मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे, तर चाललं आहे माझं पाणी तापवायचं. तर बघू शकता, आणि मुलं अजून उठलेली नाही ती. सकाळच्या वाजत्यात 7. तर बराच वेळ झाला मी त्यांना उठवते, तर उठना ती. आणि उन्हाची किरणं बघू शकता की आता पावसाचं कुठंही वातावरण वाटेना. 2 दिवस पाऊस पडला थोडा थोडा, म्हणून शेतकऱ्यांनी सर्वांनी बी मातीमध्ये घातलं आणि आता टेन्शनमध्ये सर्वजण आलो आहे आम्ही की बाबांनो पाऊस पडतोय की नाही ह्यासाठी.
विराज.
तर अबा काही मुलं, आमची बहिणीची मुलगी आहे.
उठा की.
तर मनाली म्हणतो आम्ही तिला.
आंघोळा करायची नाही त्याला.
आणि नंदचा मुलगा विराज, यशराज तिघही झोपले.
अनुराधा, उठ बाळा.
त्या कारभार गेले ते शेतावर आणि मी बराच वेळ झाला त्यांना उठवते, तर एकही उठाय तयार नाही.
मनाली. सगळ्यासनीच कशी गुंगी आली, 7 वाजले तरी.
आणि परी बघा, परी सुद्धा निवांत झोपली आमची.
परी सुद्धा झोपली.
तर चला, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा.
म्हणाली, मी असाच व्हिडिओ मम्मीला दाखवणार आहे. यश, विराज, ए विराज, विराज, म्हणाली.
चला, मुलं उठायला तयार नाही ती. मी चहा करून घेतलाय, तर चहा घ्यायला लागल्या. तर सर्वांनी या चहा घ्यायला. तर ती बघा, मुलं जागी आहेत खरं उठाय मागं ना, तर एकही उठाय तयार नाही. तर चला, सकाळचा चहा नाश्त्याचा करायचा आहे, खरं मुलं उठल्याशिवाय काही करता येत नाही. अगोदर करून ठेवलं की थंड होतं आहे. तर चला, त्यासनी नाश्ता पण करायचा आहे. एकवर एकवर पाणी द्यायचं आंघोळीला, नंतर नाश्ता करायचा. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हासनी आमचे व्हिडिओ कसे वाटले, कसे नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनेलवर नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर नक्की करा. तर चला, पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, मी सकाळी उठल्या उठल्या आपला रवा भिजत घातलेला, तर आपल्याला रव्याचे आप्पे करायचे आहेत. तर मी आप्पे करायला चालू केले आहे आणि मुलांना पाणीसुद्धा दिले आंघोळीला. तर चला, त्यांच्या आंघोळा झाल्या की आपण नाश्ता देऊया त्यांना गरम गरम. तर आतासा यश गेला आहे आंघोळीला, नाश्ता करूया. तर आप्पे माझे कसे झालेत कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान असं त्याच्यामध्ये व्हेजिटेबल, भाज्या वगैरे सर्व टाकल्या तरी चालतात. आपली मिरची, टॅमॅटो, गाजर, कोथिंबीर. तर असं माझ्याकडे जेवढे भाज्या होत्या तेवढ्या मी घातल्या त्यामध्ये.
तर मित्रांनो, मैत्रिणींनो, झालेला आहे नाश्ता तयार. तर आप्पे आणि चटणी तर खूप छान अशी बनवलेली आहे. सर्वांनी या नाश्ता करायला. तर चला नाश्ता करून घेते मी पण आणि मुलांना पण देते. कारभारी अजून आलेले नाहीत, कारभारी आले त्यांनासुद्धा करायचा नाश्ता. तर चला नाश्ता करून घेऊन पुढं दुसरं पण काम आहे. तर आत्ताशी सकाळची सुरुवात झालेली आहे मित्रांनो, मैत्रिणींनो. तर ही पहा मोगऱ्याची खूप छान असा वास, सुंदर असा वास येतो या आणि सुगंध मोगऱ्याचा खूप छान सगळ्या घरामध्ये दरवळायला लागला आहे. तर कारभाऱ्यांनी आणलेत फुलं देवाला. खरं आमासने आज सुताक असल्यामुळं आमास देवपूजा करायची नाही. तर मी एका वाटीमध्ये काढलेले आहेत फुलं, कारण की खूप छान असा वास येतोय, सुगंध पूर्ण घरामध्ये दरवळायला लागलेला आहे. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, विराजची पण झालेली आहे आंघोळ, त्याला पण नाश्ता दिलेला आहे. तर आपल्याला आता शाई आहे, दुधावरची शाई मी साठवलेली आहे. तर 4 दिवसाची शाई आहे, तर ती आपल्याला त्याचं लोणी काढून घ्यायचं आहे. तर पाणी गरम करीत ठेवलं आहे, कारण की चिकट भांडी झाली की पाण्यानं फक्त निघत नाही. गरम पाणी घेतलं की खूप सुंदर अशी स्वच्छ निघतात भांडी. तर चला आपण मिक्सरचं भांडंसुद्धा मी घेतलं आहे. तर आपण चला लोणी काढूया. आणि लोणीची रेसिपी काय असते लोणी काढायची तुम्हाला मी दाखवते. तर शाई अशी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आणि नंतर त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून फिरवून घ्यायचं. फिरवून घेतल्यानंतर लोणी आलं, लोणी एकत्र सर्व जमा होतं. मग ते आपण त्या पलीकडच्या भांड्यात बघा मी पाणी घेतलेलं आहे, तर त्या पाण्यामध्ये काढायचं. जर आपण तर पाण्यामध्येच काढायचं लोणी, कारण की आपण कोरड्या भांड्यामध्ये जर काढून घेतलं तर पूर्ण लोणी त्या भांड्याला लागतं. त्यामुळं आपण असं पाण्यामध्ये काढून घ्यायचं लोणी.
तर मैत्रिणींनो बघा, हे असं काढायचं असतं लोणी. तर लोणी खूप निघालेलं आहे. तर 4 दिवसाची शाई आहे मी साठवलेली. तर दुधावरची शाई आपण काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकून ठेवायचं आणि 2-3 दिवसाची शाई साठवून नंतर आपण असं लोणी काढून घ्यायचं त्याचं. आणि लोणी काढून घेतलं की 2-3 वेळा आपण ते लोणी स्वच्छ असं धुवून घ्यायचं पाण्यातून आणि मी नंतर आपण त्याचं तूप करायचं. तर चला तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते तूप कसं करायचं. तर मी लोणी पूर्णपणे सर्व काढून घेतलं आणि नंतर 2-3 वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलं. आणि आपण तूप करताना त्याच्यामध्ये खाऊचं पान आणि विलायची थोडंसं मीठ टाकून कडवून घ्यायचं आणि नंतर आपण एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि ते तूप खूप छान असं भरपूर दिवस राहतं. तर आपण रवा शिरा वगैरे आपण तुपातला करतो तो म्हणजे करण्यासाठी अशी रेसिपी नक्की करा. आणि नक्की तुम्ही थोडी थोडी जरी शाई साठवली तर भरपूर तूप निघतं या, लोणी निघते. तर बघू शकता माझं 4 दिवसाची शाई होती, तर त्याचं लोणी बघा किती निघाले, भरपूर असं निघाले. तर मी धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याचं लोणी तयार ही तूप तयार करायचं आहे लोण्यापासून. तर तुम्हाला मी दाखवलं दुधापासून शाई, शाईपासून आपण दही तयार केलं, म्हणजे शाईचं दही केलं आणि नंतर त्याचं आपण लोणी काढून घेतलं आणि लोण्यापासून आता आपण तूप करणार आहोत. तर चला मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे लोणी आणि आता मी त्याचं तूप करायला ठेवायला लागले गॅसवर. तर मित्रांनो मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला हे बघा, आणि ह्याच्यामध्ये आपण खाऊचं पान आणि विलायची टाकायचे आणि जर थोडंसं मीठ टाकायचं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.